नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत.
म्हणजे तिकडून पाणी गेलं ना म्हणून पाणी नाही त्यांचं झालं पलीकडून पाणी फुटतंय.
करणगावचे सरपंच पोपट पुंड या ठिकाणी आपल्या समोर आहेत. त्यासोबत आपल्यासोबत आहेत ते, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. सरपंच साहेब, काय सांगाल, काय नेमकं परिस्थिती?
परिस्थिती एक दोन अडीच तास एक भयंकर अशी काही या ठिकाणी पर्जन्यवृष्टी झाल्यामुळं आरणगावचा जो मेन तलाव आहे पिंपळढोक तलाव, त्या तलावामध्ये सांडव्यात बी पाणी बसले नाही आणि साईडने पाणी ओव्हरफ्लो झाल्यामुळं परिस्थिती फार तिथं खराब आहे. शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आहे, काहींच्या वस्तीमध्ये पाणी गेलेलं आहे. त्यानंतर हराळ वस्ती, पुंड वस्ती, आरणगावमधील काही दौंड रोडचा भाग आहे, वाळकी रोड असेल, वाळकी रोड आणि आरणगावचाही संपर्क तुटलेला आहे. पुंड वस्ती हराळमाळ्याचाही संपर्क तुटलेला आहे, गावाचा आणि त्या वस्तीचाही संपर्क तुटलेला आहे. त्याचबरोबर आता एक नवीन दहा मिनिटापूर्वी अशी बातमी आली की पुंड वस्तीवरचा बंधारा काही भाग त्याचा फुटलेला आहे. यदाकदाचित आहे तो जर पूर्णपणे फुटला तर अजून पूर परिस्थिती वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशी तलाठी भाऊसाहेब आम्ही प्रत्यक्ष जाऊन त्या ठिकाणी पाणी करून आलेलो आहे. प्रांतसाहेब थोड्याच वेळात या ठिकाणी येणार आहेत. त्यांनी मंडलाधिकारी यांच्या ग्रुपवरती सर्व काही फोटो टाकलेत. पर्जन्यवृष्टी आम्ही सतर्कतेचा इशारा म्हणून ग्रुपवरती आणि स्टेटसला सर्वद्वारे नागरिकांना कळवलेलं आहे. या याच्यासाठी शासनाने जे काय असेल योग्य वेळी या ठिकाणी येऊन त्याची दखल घ्यावी आणि पाणी करावी ही गावकऱ्यांच्या वतीने विनंती करतो.
नदी पात्रात काही अतिक्रमणाचा मुद्दा आहे का काही काही?
आता थोडंफार कुठं काय असेल तर साहेब, पण आता पर्जन्यवृष्टी अतिक्रमण असो अगर नसो, या सृष्टीपुढे आणि या पर्जन्यवृष्टीपुढे माणसं तरी काय करणार, काय तर बोलू काय शकतात त्याच्यासमोर. जर तलावामध्ये पाणी सांडलं, तलावात तर कोणी अतिक्रमण करू शकत नाही. पिंपळगाव तलावामध्येच पाणी बसलं नाही, दोन्ही बाजून निघून शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं, तर खालचे बंधारे कसे थांबतील हो?
त्याच्यामुळं आमच्या या पाण्याचा फ्लो वाळूंज पारगाव मार्गे जातो. वाळूंज लोकांनी या गोष्टीसाठी सतर्क राहावं.
या नदीचे खोलीकरण करा.
नदीचं खोलीकरण भरपूर प्रमाणात, बंधारे भरून सुद्धा पाणी थांबलं नाही, एवढं ओव्हरफ्लो पाणी चाललं वरतून. म्हणजे खूप काय पा पाऊस झाला, असा पाऊस कळतो असा म्हणजे माझं वय त्रेपन्न वर्षाचं आहे, जाणकार लोक सांगतात अशी परिस्थिती पन्नास नाही शंभर वर्षात कधी तयार झाली नाही, इतका भयंकर पाऊस आज या ठिकाणी झालेला आहे. याचबरोबर अधिकारी तलाठी भाऊसाहेब सोबत होते. अकोळनेर, भोरवाडी, खडकी, वाळकी या परिसरात सुद्धा हीच परिस्थिती निर्माण झालेली आहे.
पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते साहेब आपल्यासोबत आहेत. गीते साहेब गीते साहेबांनी धाडसानं स्वतःहून पाण्यात उतरून चार पाच पाच लोकांचा जीव वाचवलाय. या संदर्भात आपण त्यांची चर्चा करणार आहोत. काय सांगाल?
अ, खडकी या गावामध्ये अचानकच पुराचं पाणी वाढल्यामुळं आणि त्या गावातले पाच लोक होते, नदीपात्रामध्ये अडकले होते. आम्ही दोर वगैरे बांधून गावकऱ्यांच्या सहकार्यानं पोलिसांनी त्यांना सुखरूप बाहेर काढलेले आहे. त्यामुळं अ, जास्त प्रमाणानं पाणी वाढलं होतं, नदीच्या पात्राच्या बाहेर पाणी आलं आणि त्या ठिकाणी ट्रॅक्टरवाला एक डेअरिंग करून रोडवरून जात असताना ट्रॅक्टर पाण्यात गेलं आणि त्यात बसलेली दोन लोक आणि त्याचं घर पलीकडं होतं, दोन मुली आणि एक वयस्कर त्याची आई त्या घरात होती, त्याला तिकडं जायचं होतं, त्याच्यामुळे ते दोघंही घसरून अ, पाण्यात वाहून गेले आणि एका पोलला अडकलेले होते. दोन मुली होत्या, त्या दोन मुली अ, त्यांच्या घरामध्ये अडकलेल्या होत्या आणि आई. तर अशांना मदत करण्यासाठी त्यांनी पोलिसांना कॉल केला. त्यावेळेस आम्ही तात्काळ घटनास्थळावर जाऊन अ, दोर वगैरे साहित्य सगळं सोबत घेऊन जाऊन दोर बांधून आमच्या कर्मचाऱ्यांच्या आणि गावकऱ्यांच्या सहकार्यानं पाण्यात उतरून त्या पाचही लोकांना आम्ही सुखरूप बाहेर काढलेलं आहे. आणि आता पाण्याची थोडी पातळी अ, वाढलेली आहे. तरी सर्व नगर तालुक्यामधल्या अ, सर्व जनतेला आव्हान आहे का रात्रीच्या वेळी कधीही पाऊस आणखी येऊ शकतो, तर सगळ्यांनी आपल्या सुरक्षित दृष्टिकोनातून नदीपात्राच्या बाहेर सगळ्यांनी अ, आपली सुरक्षितता ठेवावी. आपले जे गोधन आहे, अ, अ, सगळे जनावरं वगैरे, तर हेही आपल्या सुरक्षित स्थळी अ, ठेवावे. पाण्यात थांबण्याची किंवा उतरण्याची कुणीही अ, तशी डेअरिंग करू नये.
वर ये दत्तू दळवीच्या घराक पाणी जात रस्ता यो.
झाडं आले तो.
एकमेकाला धरून चला जाता म्हणून.
अरे गीते साहेब होते. अरे पडले काय ते? हळू साहेब, हळू हळू.
ही दत्तू दळवीच्या घराच्या वरून पाणी, भरावाच्या वरून.